खेकडेश भाई वर्सेस डॉगेश भाई.
डोगेश थांब ना. अरे बापरे, चलो डोगेश, हो डोगेश भाऊ पडले, डोगेश भाऊ पण पडले तर त्याच्यामुळे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही पाहताय Gana The Traveller. आणि आपण आलो आज Lonavala ला. तर भाई इथं असला विषय, अचानक धुकं येते धुकं जाते. तर जस्ट दोन मिनिटापूर्वी इथं भरपूर धुकं होतं आणि आपण जातोय आज ड्यूक नोज हा ट्रेक आहे. इथून साधारणतः आपण बेस पॉईंटला येऊन थांबलोय. तिथं आपले शूटर थांबलेत गाडी घेऊन, दिसत असतील. तो शूटर एक जळगावचा, एक सिद्धेश आहे, आपला मित्र राहुल पण आलाय. तर आता वाजलेत दहा. तर आता ट्रेक चालू करायचा आहे. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट Lonavala या लोकेशन टाकून तिथून ह्या इकडचं लोकेशन टाकतं डायरेक्ट येऊ शकताय. असं काय लय अवघड नाही. तर चला आता ट्रेकला सुरुवात करूया. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता ट्रेकला सुरुवात करूया.
सकाळी पहाटे पाच वाजता आम्ही जाणार असा हा मित्र म्हणला होता, पण कशाचं काही सकाळी निघता निघता आपल्याला सात वाजल्या. तर आपण जातो आज ड्यूक नोज ट्रेकला Lonavala ला. तर सकाळी लवकर उठायचा प्लॅन होता, पण उशीर झाला. जाताना छत्रपती शिवाजी महाराज चौकातनं हिंजवडीतनं हर्षलला घेतला आणि सरळ आपण हायवेने निघालो. जाताना आपल्याला हा टोल नाका लागतो. इथं काय असेल तर टोलचे पैसे भरायचे, पण विषय असा होता आपण काय टोल नाक्याला हा आपला फास्टॅग चिटकवला नव्हता, त्याच्यामुळं आपल्याला प्रत्येक वेळेस असं हे बोट लावून धरावं लागत होतं. सकाळी आज पाऊस नसल्यामुळं वातावरण एक नंबर सुंदर होतं. तर या वातावरणाचा आपण सहवास घेत रस्त्याने निघालो होतो. पुढे गेलं कीच आपल्याला मोठा गणपती लागतो डाव्या बाजूला, तुम्ही त्याचं दर्शन करू शकता. सकाळी लवकर गेल्यामुळं आपल्याला गर्दी काही लागलेली नव्हती, पण थोडंसं पुढे गेलं की असा सुंदर असा नजारा लागतो जे तुमच्या डोळ्याचं पारणं फेडू शकतो. तुम्ही या सुंदर व्ह्यूचा थोडासा आनंद घेऊ शकता. आपल्या ट्रेकचं अंतर साधारणतः साठ किलोमीटर भरतं. आपल्याला सरळ जायचं असेल Lonavala ला तर आपण गुगल मॅप टाकतो आणि डायरेक्ट Lonavala त जातो. Lonavala तून पुढे गेलं की आपल्याला कुरवंडे गावात जायचं असते. त्या गावात गाडी पार्क करायची आणि तिथून थोडंसं वरती गेलं की आपला ट्रेक चालू होतो. सकाळी सकाळी मस्तपैकी लाल परीचं दर्शन झालं. आपलं अंतर थोडंसं बाकी पास पुण्यापासून साधारणतः साठ किलोमीटर अंतर भरतं. जाताना तुम्हाला सुंदर असे नजारे लागतात. जाताना तो हायवे पण लागतो खंडाळा घाटातनं तुम्ही येऊ शकता इकडं. आणि पुढे गेलं की आपल्याला एक काकूंचं दुकान लागतं. या काकूंना आपण ऑर्डर देतो की बाबा आपल्याला काय खायचं ते, कारण हे काका सांगत असतात की तुम्ही लगेच सांगा जे काय पाहिजे ते तुम्हाला लगेच बनवून देतो, कारण अगोदर आम्ही काही बनवत नाही. तर मग आपल्या पोरांनी जे जे काय पाहिजे होतं ते सगळं काकांना लगेच ऑर्डर करून सांगितलं. काका म्हणले दहा वीस मिनटं बसा म्हणले, तुम्हाला गरमागरम रेडीमेड नाश्ता आणून देतो म्हणले.
वडापाव, पोहे, दही, अरे बाप, पराठा. शूटर लोक बसलेत. बाकासूर एक शूटर बाहेर गेला तर येते आता ते. सुरुवात करूया.
आपण आता येऊन पोहोचलो कुरवंडे गावात. याच गावात आपण नाश्ता बी केला इथं पाठीमाग काकांपाशी. इथून तुम्ही समोर आलं की मंदिर तुम्हाला दिसेल. मंदिरापासून राईट मारायचा आणि सरळ सरळ पुढे यायचं. या गावात भाई जिकडं बघा तिकडं फक्त विलास तुम्हाला दिसतील. हाच तो रोड आहे, सरळ सरळ यायचा आणि परत एक राईट मारायचा. इथं आलं की तुम्हाला समोर दिसतील या गाड्या वगैरे लावल्या सगळ्या पार्क केलेल्या. या ठिकाणी आपण आपली गाडी पार्क करूया. आता गाडी पार्क करून जरा थोडासा विसावा घेतला आणि आपलं बॅग घेऊन आपण पुढे जातो चालायला. जाताना तुम्हाला या गाया दिसतील किंवा असं वेगवेगळे तिथं काय असेल ते दिसेल. आपण सकाळी जर लवकर चालू त्याच्यामुळे धुक्याचं वातावरण जरा जास्तच होतं. तुम्ही बघू शकता इकडे किती सगळं धुकं धुकं दिसतंय.
सकाळी चार वाजता येतो म्हणला होता, साडेपाच वाजता उठला. ह्यो तर सकाळ सकाळ गाडीत बसला होता.
गाडीला दोन तास गाडी खूप खराब झालेली.
<laughs> भाई गाडी आता तशी खराब होणारच आहे. भाऊला म्हणलं, भाऊ मला फोन कर, मला करते सहा वाजता फोन. उठतो पाच वाजता, मला सहा वाजता फोन करून सांगतो लवकर चल. तर लवकर यायचं होतं तरी आपल्याला आता साडे दहा वाजले ते पॉईंट आता अर्ध्या ठिकाणी पण नाही पोहोचलो, पण आलो बऱ्यापैकी. गर्दी तर होती थोडीफार, कारण आज दिवस सुट्टीचा आहे म्हणल्यावर आपल्यासारखे काय हजारो लोक येणार आहेत. तर बघूया पुढं कसं वातावरण. आज पावसाने इकडे सुट्टी दिली त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय, पण अचानक भयानक वातावरण बदलतंय त्याच्यामुळे इकडे काय सांगू शकत नाही. तिकडून एक तुम्हाला ढगांची चादर दिसेल. थांबा जरा एक मिनिट.
Lonavala त तुम्ही आल्यावर तुम्हाला वातावरण एक नंबरच दिसणार आहे. थंडीच्या दिवसात तर बाई विषय टॉपचा असतं, इथं खूप थंडी असते. आणि आता आपण आलतो सकाळी तर सगळीकडे नुसतं धुकं धुकं दिसतंय, तुम्ही बघू शकताय. आणि हे शूटर लोक ह्यांना काढायचं होतं फोटो गोपुरमध्ये, पण ह्यांना मेळ लागला नाही बाई, फोटो चालू का काय चालू आहे, तर यांचं फोटोच्या ऐवजी व्हिडिओ चालू झाले. आपल्याला आजपर्यंत माहीत नव्हतं की Lonavala तनं इंद्रायणी नदीचा उगम होतो. पुढं थोडंसं चालत आलो तुम्हाला दहा वीस मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला तिथे एक बोर्ड लागलेला दिसेल की इथून इंद्रायणी नदीचा उगम झालेला आहे. तर तुम्हाला हे स्पॉट दिसल तर दिसेल, तुम्ही इथं फोटो वगैरे काढू शकता. तिथे तुम्हाला देवीची एक मूर्ती दिसेल, शंकर महाराजांची एक मूर्ती दिसेल आणि चैतन्य कानिफनाथ सिद्धी महाराजांची एक तुम्हाला तिथं बॅनरवरती आपल्याला मूर्ती आढळून येते.
तुम्ही इकडं येताय ना तर भाई शूज प्रॉपर चांगले घालून या. इतकं पाऊस असतं इकडं आणि इतकं घसरतंय बेकार, विषय कंपार होतंय. आणि इथंच आपल्याला आता तुम्ही बघितलं असेल इंद्रायणी नदीचा उगम इथंच झाला पाठीमागं, तिथं बोर्ड पण लागलेला आहे. सकाळी लवकर आलो आपण, फुल धुकं आहे आणि दम पण लागतंय भाई. तर बघा आपली मंडळी, चला.
वर आलो अर्ध्या रस्त्यात, फुल दम लागला, शूटर बी दमल्या ते. इतकं धोकं आहे की काय कळणार रस्ता कुठे आहे काय. पाठीमागं बघा काही दिसत नाही. फुल सगळ्यांचा अपघात चालू आहे.
ट्रेकचं बरेचसं अंतर आपण पूर्ण केलं होतं. मग काही हो दबंग चष्मा घालून असा फ्लेक्स करायचा नाद करत होता, पण त्याला नाही माहीत की पुढे जाऊन त्याचा हाल होणार आहे. तर थोडंसं आपण थोडंसं अंतर चालवून घेतलं की आपल्याला तो पॉईंट लागतो, जिथं आपल्याला दिसतं की इथूनच सगळं नजारा जो आहे तो इथून पलीकडे जो म्हणजे जो मेन हायवे आहे तो पण दिसतो. पण आज एवढं धुकं आहे, त्या धुक्यामुळं काही जास्त दिसत नाही, कारण आपण सकाळी लवकर बी आलो आहे, त्याच्यामुळे गर्दी बी नाही जास्त, ठराविक लोक आलेत. आणि तुम्हाला विविध प्रकारची फुलं पण आढळून येतील आता, कारण सप्टेंबर लागेलच, म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून चालू होतं हिवाळा, तर तुम्हाला विविध प्रकारची सोनकीची पण फुलं इथं आढळून येतील. आणि आपण आता पोचलो येऊन या जो वरचा मेन पॉईंट आहे, इथं मंदिर आहे शंकराचं, तिथं येऊन येऊन पोहोचलो आहे आता आपण. तुम्ही बघू शकता इथं आपल्या आधी पण काही काही मंडळी येऊन पोहोचलेले, पण धुक्याचं साम्राज्य जरा आज जास्तच दिसते. तर इथं सोनकीची फुलं भरलेली आहेत आत्ताच. आता आपण येऊन पोहोचलो मंदिरापाशी. वरती येऊन पोहोचलं कीच आपल्याला मंदिर नजरेस येतं. बाहेर नंदीची पिंडी आहे, तुळस आहे आणि मंदिराच्या आतमध्ये शंकराची पिंडी आपल्याला दिसते. इथं कोणीतरी पूजा करून गेले असं आपल्याला दिसून येत आहे, कारण सकाळी लवकर आलो. आणि इथं नागफणीचा डोंगर पण म्हणतात, कारण इथं तुम्हाला नागफणीचा आकाराचं हे जे लोखंडाचं बनवलं आहे इथं तुम्हाला दिसत असेल.
एक घंटा थांबलो पण इथं धुकं काय कमी व्हायचं नाव दिसा नाही. मग काय म्हणलं आता भाई खाली निघावाच आता वाटायला लागलंय. थांबून थांबून कटाळा आलाय. तुम्ही बघू शकता पाठीमागचा परिसर फुल धुका फुल धुका. आणि इथं मंदिर आहे पाठीमागे, तुम्ही बघू शकताय शंकराचं. आणि आपली मंडळी आता झालंय सगळ्यांनी रेडी, बूट वगैरे घालून आता परतीचा प्रवास सुरू करूया. खूप सुंदर हे ठिकाण आहे, तुम्ही अवश्य भेट द्या. पण थोडंसं ट्राय करा की धोक्याचा वेळ आणि धोकं काय आपल्या हातात नसल्यामुळे ना तुम्ही कधी पण येऊ शकता. सुंदर असं ठिकाण आहे.
आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आपला आणि तुम्ही पाहू शकता हा पाठीमागे रस्ता बघा तुम्ही कसा आहे रस्ता. असं काय नाही एवढा असा पाहिजे तसं जास्त म्हणजे काही अवघड नाही, एक नंबर असा सुंदर रस्ता आहे. फक्त व्यवस्थित चाला, नाही तर चालताना तुमचा पाय घसरून तुम्ही खाली पडू शकता, म्हणजे पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर नीट चला, पुढं डोळं बघून चला, नाहीतर घणाघाती घाव तुमच्या बुडावरती बसू शकतो. अरे भाई भाई धीरे धीरे आपलं जाऊ खाली बाबा, ह्यांच्यात पुन्हा लागेल.
उड्या मारतो
हा ना, नाही घसरायचे तर लय चान्सेस आहेत, लय म्हणजे पार डायरेक्ट दनादन.
ते वरती आलं ना मग थांब.
डोगेश भाऊ आपल्या सोबत आहेत.
दिवाळी नंतर येईल.
चलो डोगेश भाऊ, हो डोगेश भाऊ पडले होते. <laughs> डोगेश भाऊ पण पडले तर त्याच्यामुळं फुल घसरा घसरी चालू आहे.
पीपल कसं ओ को को को
आपण दुसरीकडे आलो काय की मला वाटतं, नाही नाही हाच रस्ता आहे.
नाही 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 बरोबर आहे, आपण इथनं आलतो.
बरोबर बरोबर. शॉर्ट त्याचा झाल्याशिवाय कुठं कळतंय ह्याला,
धरला पाहिजे.
एकदा शॉर्ट झाल्यावर कळण ह्याला बोंबलत ना.
जुगलबंदी.
खेकडेश भाई वर्सेस डॉगेश भाई.
डोगेश खन्ना, अरे बापरे, ह्यात कुठे शेपट घालतो भाई. <laughs> डोगेश खन्नाचा तोंडावर होणार आहे वार.
पकड पकड पकड.
डब्ल्यू डब्ल्यू
<laughs> डोगेश खन्ना वर्सेस विंचू तात्या.
खेकडा खेकडा
ह्याला काय खातो का? खतरनाक जुगलबंदी. अरे बाप, डोगेश भाई वर्सेस खेकडू भाऊ. मला काय गावात खातो काय? नांगा मला शिकवतोय काय आता? अरे बाप, खतरनाक आला.
कसा पोच दिला माहिती त्यांनी, खतरनाक.
मॅन वर्सेस वाईल्ड मध्ये याला आमंत्रित करण्यात येत आहे सुयोग माने सातारकर. तर चला त्याचा फॉर्म भरून टाकू, ह्याला देऊन टाकू तिकडं. तो खूप डोगेश खन्ना कुठं चालला?
बारीक बारीक पावसाचे थेंब येत होते आणि आपण या वातावरणाचा आनंद घेत खाली उतरत होतो. समोरून बघू शकता तुम्ही आपला बेस पॉईंटला येऊन पोचले आणि पावसाच्या सरी थोड्या थोड्या वाढत आहेत. तर आपण लवकर तयारी करून घरी जायचा पर्याय निवडलेला आहे. तर खाली येऊन थोड्या वेळ थोडंसं रेस्ट करावं म्हटलं, पाणी वगैरे पिलो आणि इथून आपला प्रवास सुरू होतो परत पुण्यासाठी. तर जाताना आपल्याला जायचं असतं कार्ल्याच्या एकविरा देवीसाठी. तर मग आपण त्या दिशेनं प्रवास सुरू करतो.
टोल नाका ओलांडून थोडंसं पुढं आलं की आपल्याला पोलीस पकडतात. मला वाटलं आता मामा देते धप्पा, पण झालेलं असतं काय, ड्राय डे असल्यामुळं रविवारच्या दिवशी पूर्ण सगळीकडं नाकाबंदी असते. टोल नाक्यावरती पोलीस काका हे चेक करत आहेत की तुम्ही अल्कोहोल किंवा ड्रिंक केले आहे का किंवा बॅगेत काय आहे का. तर त्यांना पुढची गाडी थोडी संशयास्पद वाटली तर त्यांनी ती चौकशी केली आणि पुढं आलं की आपण येऊन पोचतो श्री क्षेत्र एकविरा आईच्या पायथ्याला. समोरून आपण चालत खाली आपली बा गाडी लावतो, तिथं पन्नास शंभर रुपये पार्किंगचं तिकीट असतं, ते तुम्ही देऊ शकता. आणि जायला तुम्हाला अशा वर पायऱ्या येतं तर वर येऊ शकता. घटस्थापनेचा दिवस दुसरा दिवशी असल्यामुळे गर्दी थोडीशी आहे इथं, तुम्ही बघू शकताय. ह्या एकवीरा आईचं मंदिर समोर तुम्हाला दिसत आहे आणि भाविकांची अफाट गर्दी होत आहे, कारण उद्यापासून घटस्थापनेला प्रारंभ होतोय. तर आपण पहिलं तर म्हटलं आतमध्ये जाऊया, मातोस देवीचं दर्शन घेऊया आणि मग बाकीचं काय असेल तिकडे पाहूया. तर तुम्हाला शंभर रुपये तिकीट देऊन आतमध्ये व्ही आय पी एंट्री पण भेटते, पण आपण तर जो आपला नॉर्मल रस्ता आहे तो निवडला. तुम्ही इथं बघू शकता आतमध्ये किती मोठी लाईन लागली. या लाईनीच्या आतमध्ये जाऊन तुम्ही दर्शन करू शकता. पण देव पावला आपल्याला आणि आपण व्ही आय पी दर्शनातून आपल्याला देवीचं दर्शन झालेलं आहे. मित्रांनो, अवघ्या पाच मिनिटामध्ये आपलं दर्शन पार पडलं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई असल्यामुळे आपल्याला काही देवीचे जास्त व्हिडिओ काढता नाही आले. एकच व्हिडिओ आपल्याला फक्त काढता आला आणि आपण डायरेक्ट येऊन थांबतो बाहेर. तर आतमध्ये तुम्हाला जर आतमध्ये ज्या लेण्या आहेत त्या लेण्या बघायला जायचं असेल तर राईट साईडनं तिथं शंभर रुपये तिकीट आहे पर पर्सन. आतमध्ये तुम्ही हवा तितक्या वेळ तिथल्या संपूर्ण मूर्त्या पाहू शकता. आणि आज पाऊस कमी असल्यामुळे ना जरा इथलं वातावरण पण ठीकठाक वाटतं. जर पाऊस असला तर इथं एवढं गर्दी पण तुम्हाला दिसणार नाही आणि एवढं इथं बेकार हाल होतात भाई, विषय नाही, कारण पावसामध्ये फुल नुसतं हाल होतात. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच एका मजेशीर व्हिडिओमध्ये.